News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
विक्रम राठोडवर गुन्हा, युवासेनेच्या नेतृत्वाला मोठा धक्का! झाडू मारायला लावू म्हणणाऱ्या विक्रम राठोडवर कायदेशीर कारवाई सुरू. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सर्जेपुरा येथून माळीवाडा बस स्थानकाकडे काढण्यात आलेली मिरवणूक रात्री उशिरा नेता सुभाष चौकात पोहोचली. डीजेच्या आवाजात सगळा परिसर दणाणला होता. पण अचानक गर्दीच्या मधोमध "तुमची लायकी नाही आमच्यापर्यंत यायची, झाडू मारायला लावू" असा आक्रोश ऐकू येतो आणि पाहता पाहता अध्यक्ष योगेश सोनवणे यांना ढकलण्यात येतं. हा आरोप थेट विक्रम अनिल राठोड यांच्यावर करण्यात आलाय. जातीवाचक शिवीगाळ, धक्काबुक्की आणि सार्वजनिक अपमानाच्या या घटनेनं दलित समाजात संतापाची लाट उसळली आहे. गुरुदत्त युवा प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेचा अध्यक्ष असूनही असं घडणं ही एक मोठी शरमेची बाब मानली जातेय. योगेश सोनवणे यांनी थेट तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दिलीय आणि आता संपूर्ण अहिल्यानगर यावर थरथरतंय. कारण हा प्रश्न केवळ मिरवणुकीचा नाही, तर सामाजिक स्वाभिमानाचा आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.